महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सभांमधून एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडणाऱ्या महायुती व महाविकास आघाडीचं जनतेला आश्वासनांचं आमिष दाखवण्यात मात्र एकमत झालेलं दिसतंय. विधानसभा निवडणुकीच्या 10 दिवस आधी या राजकीय पक्षांनी आपला जाहीरनामा प्रकाशित केलाय. त्यात शेतकरी, महिला, युवक या घटकांवर जास्त लक्ष देण्यात आलेलं आहे. मोफत रेवडी वाटपावर दोघांचाही भर दिसतोय. विशेष म्हणजे अनेक योजना दोघांनीही जणू कॉपी पेस्टच केल्यासारख्या जाहीर केल्या आहेत. यातील काही आश्वासनं पूर्ण होतील की निव्वळ थापा मारण्याची ही जुमलेबाजी राहील हे पुढील 5 वर्षात कळेलच. काय आहेत ही आश्वासनं जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. भाजपचे नेते केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या हस्ते भाजपच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. त्याला संकल्प पत्र असं गोंडस नाव देण्यात आलं आहे. या संकल्प पत्र समितीचे अध्यक्ष व मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, आम्ही सामान्य नागरिकांकडून सूचना मागवल्या होत्या. 877 गावातून ईमेल पत्र आली. यातून 8,935 सूचना मिळाल्या. त्या आधारे संकल्प पत्र तयार करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, हे संकल्प पत्र विकसित महाराष्ट्राचा रोड मॅप आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्याचं काम या संकल्प पत्रातून होत आहे. तर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. त्याला महाराष्ट्र नामा असं नाव देण्यात आलं आहे. 230 पर्यंत महाराष्ट्र समृद्ध करण्याचं स्वप्न त्यात दाखवण्यात आलंय. आता प्रमुख घटकांसाठी या दोन्ही पक्षांनी काय काय आश्वासनं दिली आहेत त्याचा तुलनात्मक आढावा आपण घेऊयात. आघाडी व भाजपच्या जाहीरनाम्यात लाडक्या बहिणी या प्राधान्यक्रमानं क्रमांक 1 वर आहेत. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात जे एकूण 9.5 कोटी मतदार आहेत त्यापैकी 50% या महिला आहेत. त्यांच्यासाठी विविध योजनांची आश्वासनं देऊन त्यांची मतं मिळवण्याचा हा प्रयत्न असल्याचं लपून राहिलेलं नाहीये. सध्या राज्यात सर्वात चर्चेत आहे ती लाडकी बहीण योजना. लोकसभेत फटका बसल्यानंतर महायुतीनं जुलैपासून ही योजना राज्यात लागू केली. आतापर्यंत 2 कोटी 30 लाख महिलांना त्यांनी दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य केले आहेत. जर आम्ही पुन्हा सत्तेवर आलो तर ही रक्कम 2100 रुपये करू असं आश्वासन भाजपनं दिलं आहे. सरकारी तिजोरीतून ही रक्कम वाटून सरकार महिलांची मतं विकत घेत आहे असा आरोप आघाडीच्या नेत्यांनी केला होता. मात्र निवडणुका तोंडावर आल्या की त्यांनीही भाजपच्याच मार्गावर जाऊन गरजू महिलांना दरमहा 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं आहे. महायुतीनं यापूर्वीच बस प्रवासात अर्ध्या तिकिटाची सवलत महिलांना दिली आहे.
आघाडीनं त्यावर कुरघोडी करत 100% तिकीट सवलत देण्याचं आश्वासन दिलंय. आधीच आर्थिक संकटात आलेल्या एसटी महामंडळाचे कंबरडे या योजनेमुळे मोडलं तर आश्चर्य वाटायला नको. युती सरकारनं यापूर्वीच पात्र गृहिणींसाठी 3 सिलेंडर वर्षाला मोफत देण्याची घोषणा केलीच होती. त्यावर कुरघोडी करत आघाडीनं 500 रुपयातच एक सिलेंडर असे वर्षभरात 6 सिलेंडर देण्याचं जाहीर केलं आहे. युवकांवर लक्ष केंद्रित करून भाजपनं पुढच्या 5 वर्षात 25 लाख रोजगार देण्याचं आश्वासन दिलं आहे. तसंच 10 लाख विद्यार्थ्यांना महिन्याकाठी 10,000 रुपये विद्यावेतन, 10 लाख नवीन उद्योजक बनवणार, नवीन व्यवसायासाठी 15 लाखांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज अशी आश्वासनं देऊन युवकांना आकर्षित करण्याचा भाजपनं प्रयत्न केलाय. त्यावर कुरघोडी म्हणूनच आघाडीनं राज्यात सरकारी नोकरीत रिक्त असलेल्या 2.5 लाख जागा तातडीनं MPSC मार्फत भरण्याचं जाहीर केलंय. सुशिक्षित बेरोजगारांना दरमहा 4,000 रुपये, 5 वर्षात 12.5 लाख बेरोजगारांना रोजगार देणार, पेपर फुटी विरोधात कायदा करू असं आश्वासन आघाडीनं दिलं आहे. शेतकऱ्यांसाठीही दोन्ही पक्षांनी घोषणांचा पाऊस पाडला आहे. शेतकरी कर्जमाफी हा दोघांच्याही जाहीरनाम्यात कॉमन मुद्दा आहे. भाजप म्हणतंय की शेतकरी सन्मान निधीत 12,000वरून 15,000पर्यंत वाढ केली जाईल. सोयाबीनला किमान 6,000 रुपये भाव, 45,000 खेड्यांमध्ये शेतीला जोडणारे रस्ते, मराठवाड्यात जलयुक्त शिवार योजना आणू असं सांगण्यात आलं आहे. तर आघाडीनंही 3 लाखांपर्यंत कर्जमाफी, हमी भाव मिळवून देणार, दूध दर दरवर्षी वाढवणार आदी आश्वासनं दिली आहेत. सर्वसामान्य कुटुंबात वाढते लाईट बिल हा चिंतेचा विषय असतो. त्याला हात घालत भाजपनं सोलारचा वापर वाढवून 30% वीज बिल कपात करण्याची हमी दिली आहे. तर आघाडीनं 300 युनिट पर्यंत वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना दरमहा 100 युनिटचे बिल माफ करण्याचं आश्वासन दिलं आहे. एवढ्या मोठ्या आश्वासनांचा पाऊस पडल्यानं राज्यात मतदार मात्र अचंबित झालेला आहे. पुढच्या 5 वर्षात सरकार कोणाचंही येऊ द्या, आपल्याला अनेक योजनांचा लाभ मिळून हजारो रुपये बचत होईल अशी स्वप्न तो रंगवू लागला आहे. मात्र महाराष्ट्राच्या तिजोरीवर वाढता कर्जाचा बोजा पाहता कोणीही सत्तेवर आलं तरी त्यांना इतक्या मोफत योजना राबवणं शक्य होईल का? आघाडी सरकारनं जाहीर केलेल्या घोषणांचा बोजा 3 लाख कोटी रुपयांवर जातोय. हे ओझं सहन करणं सरकारला शक्य नसल्याचं विद्यमान अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतंच एका मुलाखतीत स्पष्ट केलं आहे. मग महायुतीनं जाहीर केलेल्या मोफत घोषणांचं ओझं महाराष्ट्राची तिजोरी कशी काय पेलू शकते? या प्रश्नांचं उत्तर मात्र अजितदादांकडेच काय, देशातल्या कोणत्याच अर्थतज्ञांकडेही नसेल. एकूणच ही सगळी निवडणुकीपुरती जुमलेबाजी असल्याचं महाराष्ट्रातील चाणाक्ष मतदार ओळखूनच आहे. पण जोपर्यंत पदरात पडेल तोपर्यंत घ्यायचं अशी त्यांचीही वृत्ती निर्माण झाली आहे. 5 वर्ष सत्ताधारी आपली खिशे भरतात, किमान निवडणुकीच्या काळात तरी आपल्या पदरात काही पडेल तर वावगं काय असा प्रश्न मतदारही विचारत आहेत. या मोफत योजनांमुळे राज्याची अर्थव्यवस्था डळमळीत होण्याचा धोका अर्थतज्ञांना दिसतो आहे.
या योजनांवरील वाढत्या खर्चामुळे पायाभूत सुविधांच्या कामांना ब्रेक लागू शकतो, हेही सत्यच आहे. पण याचा विचार करतंय कोण?